धुळ्यात पोलीस अधिकारी भ्रष्टाचारात लिप्त, लाचलुचपत विभागाची कारवाई, रंगेहात अटक. धुळे शहरातील आझादनगर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफल अली सय्यद यास आज धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 40 हजाराची लाच घेताना पारोळा रोडवरील भाग्यश्री पान कॉर्नरसमोर रंगेहात पकडण्यात आले. एसीबीचे उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई करण्यात आली. तक्रारदाराच्या चुलत भावाचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यांनी त्याच्या हयातीत HDFC agro या इन्शुरन्स कंपनीकडून वैयक्तिक 2 कोटी रुपयाची विमा पॉलिसी घेतली होती. त्यांच्या मृत्यूनंतर विमा न करता परस्पर दुसऱ्याच्या नावे जमा करून फसवणूक केल्याची आझादनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्यातील दुसऱ्याच्या नावे जमा झालेली गोठवण्यात आलेली विम्याची रक्कम वारसाच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी तक्रारदार यांची वहिनी यांनी कोर्टात अर्ज केला होता. सदर अर्जावरून कोर्टात सकारात्मक अहवाल देण्याकरिता तपासी अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक सय्यद यांनी 50 हजाराची लाचेची मागणी केली. तक्रारदारांनी याबद्दल लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्याकडे तक्रार दिली. सदर तक्रारीची 27 रोजी पडताळणी दरम्यान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आरिफ अली सय्यद यांनी तडजोडी अंती 40 हजार रुपये लाचेची मागणी करून सदर रक्कम 28 रोजी गिदोडी या चौकातील भाग्यश्री पान कॉर्नर समोर स्वतः स्वीकारताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद यास रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरुद्ध आझादनगर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे पोलीस उप अधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मंजित सिंग चव्हाण तसेच पथकातील पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाळे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकाने केली आहे. सदर कारवाई नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालवलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व वाचक पोलीस अधीक्षक नरेंद्र पवार यांचे मार्गदर्शन लाभले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पुढील तपास सुरू आहे. RV न्यूजसाठी संकेत बागेरच्या, धुळे.
या प्रकरणामधील जे तक्रारदार आहेत त्यांचे भाऊ हे काही वर्षापूर्वी मयत झाले होते आणि त्यांच्या मयत भावाच्या नावे जो काही टर्म इन्शुरन्स होता, त्या टर्म इन्शुरन्सच्या विम्याची रक्कम ही कोणीतरी चुकीच्या पद्धतीने अन्य खात्यावर वर्ग केली होती खोटे दस्तऐवज सादर करून. आणि या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी IPC 420 प्रमाणे आणि अन्य कलमांखाली गुन्हा दाखल होता. आणि यामधील जे कोणी आरोपी लोकसेवक आहेत, आरिफ अली सय्यद, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून आझादनगर पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते आणि ज्या गुन्ह्याचा उल्लेख आम्ही केला त्याच्यामध्ये ते तपासी अधिकारी म्हणून होते. तर ज्यावेळी मान्य न्यायालयाने इन्शुरन्स कंपनीच्या सांगण्यावरून काही दस्तऐवज पुरवायचे होते आणि त्याकरता न्यायालयाने या तपासी अधिकाऱ्यांकडून त्यांचं म्हणणं सादर करण्याबाबत आदेश केलेले होते. तर हा जो काही तपासी अधिकारी आरोपी लोकसेवक आरिफ सय्यद आहेत, यांनी हा जो काही कोर्टाला अहवाल सादर करण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी करून त्यामध्ये तडजोडीअंती 40,000 रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि त्यानुसार आमची पंचासमक्ष पडताळणी होऊन ज्यावेळी ते पैसे त्यांनी 40,000 रुपये रक्कम ही लाचेची ज्यावेळेला स्वीकारली, त्यावेळेला त्यांना रंगेहात आम्ही पकडण्यात आलेला आहे. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. जे आरोपी लोकसेवक आहेत आरिफ सय्यद, यांच्यावर यापूर्वी देखील सन 2010मध्ये अँटी करप्शन ब्युरोकडून लाचेच्या सापळ्याची कारवाई झाली होती आणि या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना अटक करण्यात आलेली होती. त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल होऊन त्यांना शिक्षा देखील लागली होती, परंतु उच्च न्यायालयातून त्यांनी अपिलाद्वारे ती शिक्षा रद्दबातल झाली आणि ते पुन्हा सेवेत आले होते आणि आज रोजी पुन्हा त्यांना अशाच एका प्रकरणात लाच स्वीकारताना आम्ही रंगेहात अटक केलेली आहे. तरी.